सर, आमच्या शाळेतून जाऊ नका, असं म्हणत विद्यार्थी ढसाढस रडले. शिक्षकांच्या बदलीनं विद्यार्थी झाले भावूक, फोडला टाहो. धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील दसमेगाव या गावातील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक प्रशांत जाधवर यांची बदली झाल्यानं ते शाळेतून जात असताना विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले. आपल्या आवडत्या शिक्षकाची बदली झाल्याचं कळताच त्यांना आपले अश्रू अनावर झाले. हा हृदयस्पर्शी आणि गुरु शिष्य नात्याची वीणा घट्ट करणारा प्रसंग दसमेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत घडला. शाळेतील शिक्षक प्रशांत जाधवर यांची नुकतीच बदली झाली. अनेक वर्ष या शाळेत सेवा दिल्यानंतर त्यांनी आपल्या शिकवण्यानं आणि प्रेमळ स्वभावानं विद्यार्थ्यांच्या मनात एक विशेष स्थान निर्माण केलं होतं. जेव्हा जाधवर सर शाळा सोडून निघाले तेव्हा संपूर्ण वातावरण भावूक झाले. बदली ही प्रशासकीय प्रक्रिया असली तरी शाळेला दिलेलं प्रेम, श्रम आणि कर्तव्य भावना गावाच्या आणि विद्यार्थ्यांच्या हृदयात कायम कोरली गेली. निरोपावेळी उपस्थित विद्यार्थी आणि शिक्षकांचे अश्रू थांबता थांबेना.
ते जेवण का बस गप ना मला गप रडू नये यार, गप. येतो ना मी, येतो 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 मी येतो आमच्या माघारी माघारी येतो मी. माघारी येतो येतो मी येतो. ये जरा माघारी, चला चला. गप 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 येतो येतो
चल बस बस.
नाही येतो येतो गप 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 रडू नये, गप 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 रडू नका, रडू नका. येतो मी, येतो माघारी, येतो माघारी. येतो ना मी, तुम्हाला नको नको करू नका.
Loknayak news.